माननीय पंचायत समिती सदस्य उषाताई रमेश कानडे, तुमच्या उच्च शिक्षित असण्यानं आंबेगाव पंचायत समितीला कळंब चांडोली बुद्रुक गटात कळंब गणाला एक सक्षम नेतृत्व मिळालं आहे. तुमच्या ज्ञानाचा आणि अनुभवाचा फायदा आंबेगावच्या विकासासाठी होईल यात शंकाच नाही. आपण पंचायत समिती सभापती असताना ज्याप्रमाणे आंबेगावच्या सर्व गटात आपण उत्कृष्ट मार्गदर्शन आणि कार्य केलं, तुमच्या नेतृत्वाखाली आंबेगावनं एक उंची गाठली. ताई, तुमच्या विजयाबद्दल खूप खूप शुभेच्छा. आंबेगाव पंचायत समितीमध्ये दमदार मताधिक्यानं निवडून आल्याबद्दल तुमचं अभिनंदन. तुमच्या कामगिरीवर आम्हाला पूर्ण विश्वास आहे. पुढील कार्यकाळात तुम्ही आंबेगावच्या विकासासाठी आणखीन मेहनत घ्याल अशी आशा आम्हा सर्वांना आहे. तुमच्या नेतृत्वाखाली आंबेगाव पंचायत समिती उंची गाठो, सदैव उत्तरोत्तर प्रगती साधो. ताई, तुमच्या विजयाचा आनंद जसा तुम्हाला मतदान केलेल्या आणि मेहनत घेणाऱ्यांना झालाय, तो आम्हालाही झालाय. तुमच्या कार्यक्षमतेनं आणि समर्पणानं आंबेगाव पंचायत समितीला नवी दिशा मिळेल यात शंका नाही. तुमच्या नेतृत्वाखाली आंबेगावचा विकास झपाट्यानं होईल अशी आम्ही आशा आणि प्रार्थना करतो. पुढील कार्यकाळासाठी शुभेच्छा. माननीय उषाताई रमेश कानडे, तुमच्या विजयानं आंबेगावच्या महिलांमध्ये एक नवीन ऊर्जा निर्माण झाली आहे. तुमच्या नेतृत्वाखाली आंबेगाव पंचायत समिती महिला सक्षमीकरणाचं एक उत्तम उदाहरण बनेल. तुमच्या कामगिरीवर आम्हाला गर्व आहे. ताई, तुमच्या कार्याला सलाम. तुमच्या नेतृत्वाखाली आंबेगाव पंचायत समितीच्या विकासासाठी तुम्ही सक्षमपणे कार्य कराल याची आम्हाला खात्री आहे. तुमच्या कार्यक्षमतेनं आंबेगावच्या प्रगतीला नवी दिशा मिळेल अशी आशा आम्ही बाळगतो. पुन्हा एकदा प्रचंड मताधिक्यानं निवडून आल्याबद्दल हृदयपूर्वक लक्ष लक्ष शुभेच्छा. शुभेच्छुक राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष, आंबेगाव तालुका. शुभेच्छुक माननीय युवराज शेठ कानडे, हॉटेल रविकिरण प्युअर व्हेज, पश्चिम बाजूस एकलहरे उपरस्ता, सी एन जी रोड. सर्व स्टाफ, सर्व मतदार बंधू भगिनी, कळंबगण आणि कळंब चांडोली बुद्रुक गट.
या बातमीचे प्रायोजक आहेत हॉटेल रविकिरण प्युअर व्हेज, एकलहरे, तालुका आंबेगाव, जिल्हा पुणे.